नमस्कार मंडळी, Gujar Randhak में तमारू स्वागत है। जन्माष्टमी आई रे म्हणून ते निमित्त ती आपण जन्माष्टमी स्पेशल धानी फोडी लेसू। तिनी करता हुए या एक वाटकी धानीनी दादर लई ली। धानी दादरने आंधळे दादर सुद्धा केच। हावडा आय आंधळी दादर ओळखानी केम काही तर तिना जे नाकला रे ना ते थोडंसं लालसर देखावत, बारीक रेज पण एकदम धुळसर देखावच। हावडा आपण धानी दादर फोडानी तयारी करसू। तिनी करता हुए बगनी में पाणी गरम कर लेली है। पाणी आपणं उकळी के फिर तिना में आपण दादर लाखी लेसू। तिने मिक्स कर लेसू आणि उच्चा आई जे हलकी दादर देखावत ना तर ते आपण हावडा काढी लेसू बाहेर। एवा पद्धती आपने जे हलकी दादर ती काढली आणि कारण तिने धानी सुद्धा फुटती नाही व्यवस्थित, म्हणून हलकी जे दादर आवत ना ते आपण काढी लेसू। आणि आपली हे दादर गतकी के पे आपने मोजीने फक्त 1 ते 2 मिनिट तिने वही गतकाडानी है आणि गॅस बंद कर देसू। या हुए एक चाळणी ले ली है। चाळणी पे एक कॉटन कटको लागसो आपण। तिना में हावडा जे आपण गरम करलेलो होतो पाणी ते लाखी लेसू। एवा पद्धती ने आपने हावडा इनी घासडी बांधानी। घासडी बांधीने आपने मोजीने 3 ते 4 मिनिटं मुकानी। 3 ते 4 मिनिटं नंतर ती आपने हावडा दादरने पसराई लेवानी। तिनी करता एकदम चिमटीभर आपण जे खावान सोडा आवत ना ते आपण तिने लगाड लेसू। एक वाटकीने चिमटीभर बरोबर થઈ જાય। हावडा आपने दादर कॉटनना रुमाल पे पसराई लेवानी है। अर्धो तास आपने एवीच्या दादरने रेवा देवानी है। खूप कोरडी पण नाही करायला नाही आपने आणि बाहेर पण नाही, घेरमेत सुकाडानी आपने, फक्त अर्धो तास। अर्धो तास नंतर आपण धाडी फोड लेसू। तिनी करता आपण एक कढई गरम कर लेली है आणि एवढंच फक्त चेक करान करता की आपली कढई व्यवस्थित गरम થઈ जाईल की नाही। धानी या फुटी रे पण थोडी वेळ कढई આપણે वे गरम करू पडशे। हावडा इने काढ लेसू।
एक मिनिट में कढई गरम कर लीधी आणि आपणी या धानी फोडी लेवानी. जास्त एक साथे लाखान नाही મળે, आपली कढई एकदम मस्त मोकळी लेवानी मोठी, फक्त मोजीने हलकी मूठ आपने लाखानी फक्त. आणि एवा पद्धती कटको फिराई लेવાનું आहे, ज्या સુધી एक एक म्हणजे थोडीशी धानी फुटती नाही त्या સુધી આપણે उभा लावવાનું आहे. धानी आपली फुटा लागी की पटकन आपने झाकणं लगाडવાનું. आवडा आपली या धानी फुटान सुरुवात થઈ ગયેલી आहे. पटकन आपने झाकणं लगाडવાનું आहे आणि फुल गॅस पे આપણે धानी फुटा देવાની. જ્યાં સુધી પૂરો આવાજ एकदम कमी नाही થતો ત્યાં સુધી આપણે ફૂલ ગેસ પર ધાની ફૂટા દેવાની. आवाज कमी થયો કે ગॅस पण आपण बारीक कर देसू, नाही तर आपली जे धानी आहे ते आपण बळा लागी जाए. गॅस बारीक करानो आहे आणि आवडा आपण झाकणं उघाड लेसू. आपली खूप मस्त धानी फुटेली. एवा पद्धती आपण काढ लेसू. सेम एवाच पद्धती આપણે હવે આગલી ધાની फोडी लेવાની. धानी फोडान करता आपने एकदम जाडा बुंदानी कढई लेવાની आहे. एक हात में आपने झाकणं पकडाનું आहे. पटकन आपली धानीच्या फुटान सुरुवात થઈ की पटकन आपने झाकता જોઈએ. एवा पद्धती આપણે फिरवવાનું आहे आणि धानी आपली फुटा लागी तर लगेच આપણે झाकणं बंद कराનું आहे. મને આજે धानी फोडानी ना ते हमार मम्मी त्याने शिकाडी ती, म्हणजे मार सासूए शिकाडेली म्हणे. त्यांना पद्धती जी धानी फोडी तो खूप मस्त फुटच. याच पद्धती આપણે बट्टी धानी फोडी लेવાની आहे. તમે દેખી શકો કે આપણી ધાણી કેટલી મસ્ત ફૂલ म्हणजे ફૂટેલી आहे. વાટકી ભરच फक्त આપણી દાદર होती तिने એટલી ધાની ફૂટેલી આપણી. जर आपण निधीवर जर सारे दादर भरशे तो आपली पालभर धानी फुटली. चलो तो फिर તમે સુદ્ધા આ જન્માષ્ટમીને આ પદ્ધતિ ધાની फोडी देखोजो. व्हिडिओ गमी હશે તો વ્હિડીયોને લાઈક કરજો, શેર કરજો અને એવા જ આપના પારંપરિક પદાર્થ દેખાણ કરતા Gujar Randhakને સબસ્ક્રાઈબ કરો. ધન્યવાદ.